पारनेरमध्ये भरधाव वाळू डंपरनं घेतला निष्पाप तरुणाचा बळी. सुजित झावरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संतप्त ग्रामस्थांचा तीन तास रास्ता रोको. पारनेर तालुक्यातील मांडओहोळ परिसरामध्ये सुरू असलेल्या अवैध वाळू उत्खनन आणि वाहतुकीमुळे पुन्हा एकदा निष्पाप तरुणाचा बळी गेला. रविवारी चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी मांडओहोळ नदीपात्रातून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या भरधाव डंपरनं बोकनकवाडी वासुंदे रस्त्यावर दुचाकीला धडक दिली. या भीषण अपघातामध्ये संतोष नरे, वय वर्ष बत्तीस, राहणार बोकनकवाडी यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघात इतका गंभीर होता की दुचाकीचा पूर्णपणे चुराडा झाला. या घटनेच्या निषेधार्थ मंगळवारी सहा जानेवारी सकाळी दहा वाजेपासून टाकळी ढोकेश्वर येथील महात्मा फुले चौकामध्ये नगर कल्याण महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शिवसेना नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुमारे तीन तास चाललं. आंदोलकांनी पारनेर तहसीलदारांच्या तात्काळ निलंबनाची मागणी करत महसूल आणि पोलीस प्रशासनावर जोरदार टीका केली. मांडओहोळ परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अवैध वाळू उत्खनन सुरू असून भरधाव डंपरनं वारंवार अपघात होत आहेत. तरी देखील संबंधित यंत्रणेकडून ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप आंदोलकांनी केला. संतोष नरे यांचा हा मृत्यू अपघात नसून प्रशासनाच्या दुर्लक्षानं झालेला खून असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. वाळू माफियांना प्रशासकीय पाठबळ मिळत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. आंदोलनादरम्यान अवैध वाळू उत्खनन तात्काळ बंद करावं, दोषी डंपर चालक आणि मालकावर हत्येचा गुन्हा दाखल करावा, वाळू माफियांवर कठोर कारवाई करावी, तसेच महसूल पोलीस विभागानं समन्वय साधून ठोस पावलं उचलावीत अशा मागण्या करण्यात आल्या. सोबतच तहसीलदारांच्या अरेरावी वागणुकीबाबत नागरिकांनी नाराजी व्यक्त करत ज्येष्ठ नागरिकांशी होणाऱ्या अपमानास्पद वर्तनाचा निषेध केला. रास्ता रोकोनं काही काळ वाहतूक ठप्प झाली होती, मात्र आंदोलन शांततेत पार पडलं. पोलीस आणि महसूल अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा करत मागण्या वरिष्ठांकडे पाठवण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तात्पुरतं मागं घेण्यात आलं. सुजित झावरे पाटील यांनी स्पष्ट इशारा दिला की उत्तर पारनेरमधून वाळूचा खडा उचलू देणार नाही. प्रशासनानं कारवाई केली नाही तर आणखी तीव्र आंदोलन केलं जाईल. एस आर ट्वेंटी फोर न्यूजकरिता वसंत रांधवण, पारनेर.